स्वागत आहे तुमचा धीरज पाटील यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललेले मराठपाडा येथे. इथे शिवाजी महाराजांचा प्रथम महाराष्ट्रात मंदिर बांधला उभारले गेलेलं आहे. तर तिथे लोकार्पण सोहळा आहे. तर 14 मार्च ते 17 मार्च या 4 दिवस साजरा होणार आहे. तर आपण तिकडे चाललेलो आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे कुरुल मार्गे. आपल्यासोबत कल्पेश आणि भूषण सुद्धा आहे. तुषारला पण सांगितलेला, पण तो काय आलेला नाही, तो झोपला आहे, कामावरून आलाय म्हणून. आणि आपले गँग इथं थांबलेली आहे. कल्पेश पाटील आणि तुमचं नाव काय सर? भूषण कतोरे. भूषण कतोरे. चला मग आता इकडून आता आपल्याला लागणार आहे रोड तो खाली खालिंग गावाची कमानी. पण मागे आमचे 2 फाटे गेलेले आहेत, तर तिथून तुम्हाला आपल्याला सरळच यायचे, आपल्याला गोलबाव मार्गे जायचंय, तिथल्या जवळ पडतो असा आमचा गुगल मॅप सोन्याचा कहना आहे. मित्रांनो, गोलबाव गाव लागलेलं आहे आपल्याला आणि हा गावाकडचा रोड आहे, तर थोडा छोटा आहे, तर मोठ्या गाड्या जरा विचार करून आणा. बाईक आणि फोर व्हीलर छोटीवाली आरामात जाऊ शकते. तर यासाठी अजून दुसरा पाईपलाईन रोड सुद्धा नाही, 3-4 रूट आहेत याला मुंबई नाशिक हायवेवरून. लाभगाव सोडून आता आपण पाईपलाईन रोडला आलेलो आहे आणि इथे बघू शकता कमान लागलेली आहे आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ. मित्रांनो, पार्किंग बसची व्यवस्था खूप लांबवर केलेली आहे. या वर्षी तुम्ही अनुमान लावू शकता किती गर्दी असेल इकडे.
कुठल्या? हा
कुठं?
या रोडचा काम चालू होता, पुढच्या रोड आहे
मग चल तिकडून जाऊन बघू ना आपण.
अरे रोड आहे तो.
तेव्हा तो सांगतो आता. तर मित्रांनो, आम्ही आता दुसरा रूट चॉईस केलेला आहे. इकडे खूप गर्दी दिसते, फोर व्हीलर ही गर्दी केलेली आहे. तर चला आपण पुढून जाऊया. शेलार पाड्याच्या इथून पण व्यवस्था आहे आपल्याला जाण्यासाठी. फोर व्हीलर मला वाटतं तिकडून पाठवतात. मित्रांनो, या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर 7 ते 8 वर्ष लागलेले असेल किमान एक माझ्या अंदाजानुसार मंदिर बांधण्यासाठी. आणि खूप सुंदर असा भव्य दिव्य असा मंदिर आहे, शक्तिपीठ.
शक्तिपीठ.
तर चला, मी पण खूप एक्सायटेड आहे मंदिर पाहण्यासाठी, शक्तिपीठ पाहण्यासाठी. तर चला, आता लवकरच आपण पोहोचणार आहे.
तुम्ही पार्किंग बघू शकता किती भरलेली आहे आणि जागोजागी भगवे झेंडे सुद्धा लागलेले आहेत. पोलिसांची सुद्धा तटबंदी. मित्रांनो, आम्ही पोचलेले आणि पार्किंग केलेले आहेत गाड्या आणि चप्पल सुद्धा आता इथे काढत आहे आम्ही. कल्पेश पाटील, तुम्ही जास्तीच खर्च करून आले, तुम्ही एवढा खर्च नसता तरी चालला असता. तर मंदिराचा कलश बघू शकता तुम्ही आणि इथे कार्यक्रम सुद्धा आहे. चला आपण सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तुला इथं आल्यानंतर कसं वाटत आहे?
तर आल्यानंतर चांगलं वाटतंय. आपल्या राजाचं पहिलंच महाराष्ट्रामध्ये पहिलं मंदिर आपल्या भिवंडी इथे होत आहे. त्यामुळे आपल्या मनात आनंदाचा एक कल्लोल निर्माण झालेला आहे.
वातावरण? नक्कीच नक्कीच. चल ना.
धीरज पाटील टिकला लावत आहे शंभूचा. मस्त असा टिकला लागलेला आहे. जसं काही रुद्राचाच अवतार आहे धीरज सुद्धा. कपू तर आज लुक प्रमाणे मला वाटत होता, आज नशीब त्यांनी टिकला लावलेला आहे.
कसं वाटत आहे?
धीरज पाटील हसत आहेत.
कसं वाटत आहे? वाटतो का नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा मावला वाटतो ना?
शंभूचा अवतार वाटतो वाटतो.
शिवखंडा भिवंडी याच्याकरता आपणास विनंती आहे की ज्या राजांना आपण मुजरा करायला आला आहात, त्याच राजांचा प्राण प्रतिष्ठान सोहळा इथे चालू आहे. त्या राजांना कृतज्ञतेने आपण सलाम करायला आलात, मुजरा करायला आलात. ज्याच माझ्या राजाचा प्राण प्रतिष्ठान सोहळा आतमध्ये चालू आहे याची जाणीव आपणा सर्वांना असू द्या. आपल्या आपल्या कलेचा आम्ही आदर करतोय. आपल्याला थांबवणं आम्हाला वाईट वाटतं, दिलगिरी व्यक्त करतो प्रतिष्ठानतर्फे. पण ज्या राजाचा आपण मुजरा करायला आलोय त्या राजांचा प्राणप्रतिष्ठान सोहळा आतमध्ये चालू आहे, त्यात विलंब होतोय, त्यात बाधा प्रत्येक वस्तू सेवा आम्ही पुरवणार आहे. तुमच्या आरोग्याची काळजी, तुमच्या संरक्षणाची काळजी घेण्याची जबाबदारी आमच्या हातात आहे. कृपा करून राजाच्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यामध्ये बाधा होऊ नका, हीच आम्हाला सर्वांना.
छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा वध करताना आपण पाहू शकता शिवकालीन हत्यारे.
हा, काय प्रश्न पडलाय?
मी लास्टला पकडलेलं तुला माहित आहे छावामध्ये, लास्टला दोन्ही हातात दोन.
बरोबर आहे.
तो या कुठे बाजी प्रभूचा?
दानपट्टा.
हा, दानपट्टा भाव होता बाजी प्रभू.
मला वाटतं नाग.
संभाजी महाराजांची ती छप्पन तुझी तलवार भाव होती.
पाव इथं पाव.
ते आहे म्युझियमचा आणायला लागत, ते देणार नाही ते.
ए यो क्षण आठवतो का यो तुम्हाला?
हा मग भाई, शिवाजी महाराज सारखा दिसणारा शिवाकाशीत होता.
यो बाजी प्रभू ना?
शिवाकाशी बाजी प्रभू.
हा,
घोडखिंड,
बाजी प्रभू देशपांडे.
घोडखिंड.
हा,
हे शाहिस्ते खानाची बोट.
बोट बोट चिरली ती.
हा सीन काय आहे?
पुरंदर मार्तंडा भैरव.
गुलाबराजे देशपांड्यांचा मग बहिर्जी नायकांचा सीन.
कोणता?
असं कित्येक त्यांनी गुप्तहेर कामं केलेत.
हो ना. हा, हे पेट्या हे इथल्या पेट्यामध्ये.
किती होतं? त्याच्यामुळे शिवाजी महाराजांना आतल्या खबरी भेटायच्या.
100%.
तानाजी मालुसरे.
घोरपड नाही, काय नाव होतं रे घोरपडीचं? काय नाव होता?
झाली का एकदम?
बीके.
कसं गेलं पेपर?
काय होता रे?
मग निघेल ना?
असा तानातला का नाही एकदम पटक्यात वाजवून.
भेटला का दानपट्टा भेटला?
हो, दानपट्टा तो काय
बघ, एकच आहे पण
बस झाला तर.
एक नाही दोन आहे वाटतं. एक कुठला लावलाय? नाही नाही.
चिलकत चिलकत काय
तू छाती काढून सांगशील किती वार करा या घातल्या.
100%.
काय ग ताई, इथं राहत ये तलवार आहे ना, ही 2 नंबर तिकडून सगळ्यात शार्प ब्लेड. हा, सगळ्यात जास्त शार्प ब्लेड.
काय दे माहिती दे नाही तर काय, बोल ना, बोल ना, अरे बोल रे.
चिल कर ना,
अरे इकडे बघ किती मोठी झाला.
बोल ना. हा होणार आहे यार.
या लागतं
कुठले
कुठल्या यातल्या कुठल्या हाताची गरज आहे? हिरोजी इंदुलकर.
तिला बोल
पहिला आर्किटेक्चर, पहिला आर्किटेक्चर शिवरायांच्या काळातला हिरोजी इंदुलकर.
कोण? हिरोजी इंदुरकर.
एक मिनिट,
हे बघ हिरकणी, हे बघ हिरकणी.
माझा बाल पर्सन बॉडी देख के
जवळजवळ 2 मीटर आपण
ह्यो बघ खावा.
हा छावा.
फोटो काढू का?
हा चांगला दिसत नाही. चला आता बुरुजावर जाऊ आपण.
असा जाऊ ना परत असा कसा
हा
वरती जाऊ चल.
2017ला केलेला संकल्प आणि 2018 पर्यंत पूर्ण झालेले काम 2025ला संपलेलं आहे. कोरोनासारख्या महामारी तिथे गर्दी कमी करा. विठू माऊलीची फ्रेम असलेल्या त्या कॉर्नरमध्ये गर्दी कमी करा, थोडे पुढे चला. मी आपणास विनंती करतो की ज्यांना कोणाला फोटो हवे असतील, छत्रपती शिवाजी राजांचे फोटो हवे असतील, मंदिराचे फोटो हवे असतील, तर त्यांनी देणगी कक्षावर.
आता काय माहित.
रोशन भाऊ आपल्याला भेटलेले आपल्या गावचे आणि त्यांच्या जोडीला कुठले दादा आहेत.
कसा वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
एक नंबर आहे पण बाकी बस
हा मस्त आहे ना.
शक्तिपीठ धीरज, या बुरुजावर गर्दी नाही, एकमेव असा बुरुज आहे.
एकमेव असा बुरुज आम्हाला भेटलेला इथे का तिथे गर्दी नाही, आम्ही चौघेच आहेत.
तिथे मी इतिहास सांगू इच्छितो.
हा
इथे इतिहास सांग.
बोला बोला भूषण भाऊ.
ही बाजू जी आहे, ही बाजूतून येणारी जे मुघल होते, मुघल सल्तनत ज्याला बोलायचे, ते इकडून येणारे आक्रमण होणारच नाही. कारण का इथून असा काहीतरी कारागिरांनी बनवलेला होता जेणेकरून त्यांना दिसणार नाही की आतमध्ये काय भिंत वगैरे आहे. त्यामुळे हा बुर्ज लपून राहिलेला आहे आतावर.
कुठेतरी चुकीची माहिती आपल्याला प्राप्त झालेली.
अरे आतापर्यंत
आई भवानीचं, शंभू महादेवाचं आणि नंदिकेश्वराचं दर्शन त्या यजमान.
बनवू ना.
फोटोसाठी बघू शकता किती मेहनत चालू आहे. दिवसा आला असता तर बरा भरला असता. हा चालेल, या ना. आता कसं आपलंच इथे आहे, काय टेन्शन नाही, कधी पण यावं आपण. धीरज पाटील, धीरज पाटील बरेच आहेत. 4500. आपली गावातली मंडळी भेटलेली आहे. आवाज ऐकून तरी पलटायला पाहिजे ताई.
शास्त्रीय
हा
त्या ठिकाणी ते आभूषण
बाय. कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
खूप छान.
खूप छान वाटलं. मित्रांनो, इथे लांबून येणाऱ्या म्हणजे मुंबई पुण्या साईडून येणाऱ्या लोकांसाठी, शिवभक्तांसाठी इथे खाण्याची सोय सुद्धा केलेली आहे. पण येणाऱ्या लोकांची गैरसोय नाही होऊ नये म्हणून इथे जेवणाची किंवा नाश्ता वगैरे याची सोय इथे केलेली आहे. खूप छान अशी सोय केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला गावातला आपला चेतन भेटलेला आहे. चेतन, कसं वाटलं तुला इथे येऊन?
बघा धीरज भाई, खूप छान मंदिर बनवलंय आणि सगळ्यांनी पाहायला एकदा नक्की या.
प्रसन्न वदने प्रसन्न होते निराशा, एशापासून सोडे सोडे भवपाशा, अंबे तुझ सर्व परपर विलाशा, नरहरंतं निंदाला पदपंकजलेशा. बाबेश्वर महाराज की जय. हर ओम नमः शिवाय शांताय नमः. आवाहन आहे की सर्वांनी उद्या सकाळी 4 वाजता मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे. परमपूज्य गुरुवर्य धारेश्वर महाराज यांच्या अमृतहस्ते कलशारोहण हा विधी होणार आहे. सर्वांनी उद्याला उपस्थित राहायचं आहे. जय श्री.
किती मोठ्या प्रमाणे शिवप्रेमी इथे आलेले आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांचे पहिले वहिले मंदिर आपल्या महाराष्ट्रात स्थापन झालेलं आहे. महाराष्ट्रातील पहिले असे शिव मंदिर आपले मराठेपाडा भिवंडी येथे आपल्या भेटीसाठी पहिल्यांदाच उद्यापासून आज आणि उद्या हा लोकार्पण दिवसाचा शेवटचा दिवस असून उद्या दिनांक 17 मार्च रोजी लोकांना या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी हे मंदिर खुले करण्यात येण्यात आहे. तरी आपण बघू शकता या मंदिराला बघण्यासाठी किती शिवप्रेमी भक्तांची खूप गर्दी झालेली आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
स्वयंसेवकांना विनंती आहे की उजव्या बाजूने, आपण उजव्या बाजूने वर सोडतोय, डाव्या बाजूने कसे काय चाललेत? स्वयंसेवकांना विनंती आहे की उजव्या बाजूने आपण तटबंदीवर सोडतोय, डाव्या बाजूने सोडू नका, अडथळा निर्माण होत आहे आणि अशा कृत्यामुळे सर्वांना इथे या गर्दीचा त्रास भोगावा लागतोय. आपण थोडं नियोजनबद्ध जाऊया. आपली गर्दी फार काही नाही, मंदिरावर 5000 व्यक्ती उभ्या राहू शकतात एवढी प्रशस्त तटबंदी आहे. 10 फूट रुंदीची चारी बाजूने तटबंदी आहे. आपण सर्व शिवभक्त त्यावर उभे राहू शकता, पूर्ण रात्रभर उभे राहू शकता. विनाकारण घाई गडबड करू नका, थोडं शिस्तीचं, कोणालाही सोडायचं नाही. घोषित शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभारलं गेलेलं हे मंदिर संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या अविरत प्रयत्नाने आज ही ऐतिहासिक वास्तू इथे उभी राहत आहे. येणाऱ्या कालामध्ये इतिहासामध्ये त्याची नोंद केली जाईल. असं भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी गार्डनमध्ये यायचं नाही, गार्डनमध्ये फोटोग्राफी करू नका, गार्डनमध्ये एंट्री करू नका, आम्हाला सहकार्य करावं. शस्त्राला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका.
हा
चल फायनली चला काय.
कोणाला? वैभव शेठ चल.
अरे संतति ऐसी निर्माण करो जो तुम्हारे लिए संपत्ति निर्माण करे, ना कि संतति के लिए तुम संपत्ति निर्माण करो, ना कि संतति के लिए तुम संपत्ति निर्माण करो. अरे मी नेहमी दाखला देत सारखा व्हावा, नाहीतर आताचे पुत्र आहा हा हा पोरशे गाड्या फिरवित्या, लोकांना उडवित्या. असे पोरं नकोय आपल्याला, असे पोरं अजिबात नकोय. हा झाला म्हणले बाप लेकाचा गोंधळ. आता दुसरा गोंधळ म्हणले माझ्या लय आवडीचा, लय इंटरेस्टिंग. तो या समोर बसलेल्या लोकांनाही चुकला नाही. तो मला काही
मित्रांनो, आम्ही आता बाहेर निघालोय आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे आज. एवढी गर्दी आहे, उद्या तर याच्यापेक्षा जास्त गर्दी असणार आहे, कारण की उद्या प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि मंदिर ओपन सुद्धा होणार आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा येणार आहेत. देवेंद्र फडणवीस येणार आहेत, मुख्यमंत्री नाही. आजचा ब्लॉग आपण इथे संपूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, जय शिवराय.
जय शिवराय.